Kalyan ग्रामीणमधून विधानसभा निवडणुकीसाठी सुभाष भोईर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सुभाष भोईर हे शिवसेना ठाकरे गटातून Kalyan ग्रामीण भागाचे उमेदवार आहेत. भोईरांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्यानंतर आपणच विजय होणार असा दावा त्यांनी केलाय. दरम्यान Dombivali शिवसेना ठाकरे गटाचा जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ यांनी राजीनामा दिला हे आताच समजले असे सांगितले आहे.
मागच्या वेळेचं मागचं 5 वर्ष उलटून गेलेले आहे. मी कधी मागे वळून पाहत नाही. मला नेहमी पुढे पुढं काय होते त्याच्या संदर्भात मी नेहमी त्या कामाच्या विषयी चर्चा करत असतो. आता मी ह्या वेळेला निवडणुकीमध्ये उभा आहे. मागच्याने केलं काय केलं त्याच्यापेक्षा मी काय करणार नाही, मी त्याच्या मागच्या 5 वर्षापूर्वी काय केलं त्याच्या संबंधी मी नक्कीच लोकांच्या मनामध्ये माझा प्रेम आहे, आदर आहे. गेल्या 14 ते 19मध्ये जी कामं केली त्या कामामध्ये ठसा उमटवला आणि लोकांचं प्रेम कमवलं. तशाच पद्धतीनं 2014 योगायोग कसा असतो, 2014 आणि 2024 हा 10 वर्ष 4 आकडा त्याच्यामध्ये नेहमी आलेला आहे. आणि नक्की 2024मध्ये लोकांचा प्रेम, लोकांचा आदर, लोकांच्या भावना माझ्याबरोबर जुळलेल्या आहेत. मागच्या वेळेचा बदला आता ह्या 2024मध्ये घेतला जाईल मतदारांकडनं आणि माझ्या ज्यांनी ज्यांनी स्नेह ठेवला, प्रेम केलं ते नक्की घेतले आणि मोठ्या फरकाने हा तुम्हाला विजय दिसेल.
कधी आपण फॉर्म भरणार आहे, काय माहिती?
मी उद्या 11 ते 2 ह्या वेळेमध्ये अर्ज केलेला आहे आणि सांगारली येथील बालाजी मंदिर त्या ठिकाणी दर्शन घेऊन पाथर्ली रस्त्यावर गार्डन सर्कलला येणार आणि 12:30 ते 1:30च्या दरम्यान माझा अर्ज भरणार.
पक्षश्रेष्ठी कोणी येणार आहेत?
या संबंधीची चर्चा आहे, नाव आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल.
ठीक आहे, चालेल.
दत्तगुरूंच्या कृपेने आणि बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने आणि उद्धवसाहेब यांच्याकडून आज ABP form मला या ठिकाणी मिळाला.
खाली.
त्याबद्दल तमाम Kalyan ग्रामीणच्या मतदारांच्या वतीनं उद्धवसाहेब, आदित्य साहेब यांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
आपण जर बघितलं तर सदानंद थरवळ यांनी राजीनामा दिला आहे. काय?
मला आत्ता तुमच्याकडनं समजतं, मला अजून ह्या संबंधीची कुठलीही माहिती मिळाली नाही. ज्या वेळेला मिळेल त्यावेळेला नक्की.